नमस्कार, फ्लाईंग सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर राज्यात ठिकठिकाणी पोलिसांचा लाठीचार्ज. महाराष्ट्र बंदला उस्मानाबादमध्ये हिंसक वळण. मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण 2018 पर्यंत पूर्ण करू, गडकरी. महाराष्ट्रात यंदा मान्सून लांबणार. आता रॉकेल खरेदीवर सबसिडीसाठी आधार कार्ड अनिवार्य आणि पर्यावरण दिनानिमित्त युसुफ मेहर अली सेंटर येथे वृक्षारोपण. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला मुंबई वगळता राज्यभरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर राज्यात ठिकठिकाणी लाठीचार्ज करण्यात आल्यानं आंदोलनाला हिंसक वळण लागलं. नांदगाव चाळीसगाव रस्त्यावर जळगाव खुर्द येथे शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर पोलिसांनी लाठीचार्ज केलाय. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले. पोलिसांच्या निषेधार्थ शेतकऱ्यांनी रास्ता रोको सुरू केलं. सातारा येथे शेतकऱ्यांच्या सुरू असणाऱ्या संपात दुधाच्या 2 टँकरवर दगडफेक करण्यात आली. दोन्ही टँकर राष्ट्रवादीचे नेते किरण साबळे पाटील यांचे आहेत. दगडफेकीनंतर पोलिसांदेखत कार्यकर्ते पसार झाले. महाराष्ट्र बंदला उस्मानाबादमध्ये हिंसक वळण लागलंय. शेतकऱ्यांच्या आजच्या महाराष्ट्र बंदला उस्मानाबादमध्ये हिंसक वळण लागलंय. शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या आंदोलनात जिल्ह्यातील 5 ST buses दगडफेक करून फोडण्यात आल्या. यात कळंब तालुक्यात मोहा आणि मस्सा येथे 3 तर लोहऱ्यामध्ये 2 बसेसची तोडफोड करण्यात आली. उस्मानाबाद तालुक्यातील पाडोळी परिसरातील संतप्त शेतकऱ्यांनी समुद्रवाणी तांडा रस्त्यावर जाळपोळ करून आणि अर्धनग्न आंदोलन करत रास्ता रोको केलं. त्यामुळे उस्मानाबाद औसा रस्त्यावरील वाहतूक बंद होती. मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण 2018 पर्यंत पूर्ण करू अशी घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी महाड येथे केली. मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण 2018 पर्यंत पूर्ण करू अशी घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी महाड येथे केली. महाड येथील सावित्री नदीवरील नव्या पुलाचं लोकार्पण गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. तर पुढच्या 2 ते 3 महिन्यात भूसंपादनाचं काम पूर्ण करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. मुंबई गोवा महामार्ग हा कोकणचं भाग्य उजळणारा मार्ग ठरेल. तसेच येत्या 3 वर्षात Raigad चा विकास करू असं आश्वासनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं. मान्सून केरळमध्ये रखडल्यामुळं यंदा महाराष्ट्रात मान्सून लांबणार आहे. केरळमध्ये तुलनेनं दाखल झालेल्या मान्सूनचं महाराष्ट्रातलं आगमन लांबण्याची शक्यता आहे.
तामिळनाडू, कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्राच्या दिशेने आगेकूच करण्यासाठी अनुकूल वातावरण नसल्यामुळे मान्सून अद्याप केरळमध्येच रखडलाय. अरबी समुद्रातून गती मिळत नसल्याने मान्सून केरळच्या पुढे सरकलेला नाही. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 5 जूनला म्हणजे आज मान्सून गोवा आणि दक्षिण कोकणात दाखल होणं अपेक्षित होतं. मात्र मान्सूनचं आगमन लांबलंय. रॉकेल खरेदीवर सबसिडी मिळवण्यासाठी आता आधार कार्ड बंधनकारक करण्यात आलंय. आधार कार्ड आता हळूहळू सर्वच गोष्टींसाठी अनिवार्य होत चाललंय. विविध सरकारी सेवांसाठी आता आधार कार्ड आवश्यक झालंय. सरकारनं आता रॉकेल खरेदीवर सबसिडीसाठी आधार कार्ड अनिवार्य केलंय. सबसिडीचा लाभ घेण्यासाठी सरकारने 30 सप्टेंबरपर्यंतची मुदत दिली आहे. अटल पेन्शन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर 15 जूनपर्यंतची वेळ देण्यात आली आहे. आधार कार्ड सोबतच रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदार ओळखपत्र, फोटो सोबतच शेतकरी पासबुक, मनरेगाच्या अंतर्गत मिळालेलं जॉब कार्ड सुद्धा कागदपत्र आवश्यक असणार आहे. पर्यावरण दिनानिमित्त युसुफ मेहर अली सेंटरमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून गो ग्रीन नर्सरी आणि युसुफ मेहर अली सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण करण्यात आलं. मधुप्रमिला दंडवते संकुलातील रस्त्याच्या दुतर्फा हे वृक्षारोपण करण्यात आलं. यामध्ये 12 ते 15 फूट उंचीची बकुळ, बदाम, वड, पिंपळ, अशोक, चिंच, रेन ट्री अशा विविध जातींची झाडं लावण्यात आली. या कार्यक्रमास युसुफ मेहरअली सेंटरचे प्रकल्प संचालक मतीन दिवाण, गो ग्रीन नर्सरीचे अधिकारी माधवी विचारे, सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्यासह संस्थेचे इतर कर्मचारी उपस्थित होते. याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. धन्यवाद.
अधिक बातम्या पाहण्यासाठी www.flyingcitynews.com या आमच्या संकेतस्थळावर अवश्य भेट द्या.